Namaskar, good afternoon. I welcome you all to this uh, media briefing. I am joined by Air Vice Marshal R G K Kapoor. I will read out a prepared statement on recent developments on India-Pakistan front. We will not take any questions after my statement. India had informed about counter-terrorism action it took yesterday against a terrorist training camp of Jaish-e-Mohammed in Pakistan, based on credible evidence that Jaish-e-Mohammed intended to launch more attacks. Against this counter-terrorism action, Pakistan has responded this morning by using its air force to target military installations on the Indian side. Due to her high state of readiness and alertness, Pakistan's attempts were foiled successfully. The Pakistan Air Force was detected and the Indian Air Force responded instantly. In that aerial engagement, one Pakistan Air Force fighter aircraft was shot down by a MiG twenty-one Bison of the Indian Air Force. The Pakistani aircraft was seen by ground forces falling from the sky on the Pakistan side. In this engagement, we have unfortunately lost one MiG twenty-one. The pilot is missing in action. Pakistan has claimed that he is in their custody. We are ascertaining the facts. Thank you very much. That concludes the briefing. We are, uh, Sachin, we are not taking any questions. If we have more information, we will share that with you. Thank you.
याची पत्रकार परिषद संपलेली आहे आणि आत्ता या पत्रकार परिषदेत दोन महत्त्वपूर्ण गोष्टींबद्दल ब्रीफ करण्यात आलेला आहे. कोणताही प्रश्न विचारण्यास पत्रकारांना मनाई करण्यात आलेली होती. या संबंधी दोन महत्त्वपूर्ण गोष्टी परराष्ट्र सचिव खात्यातर्फे सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली, सिद्धेश सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धेश, काय अधिक माहिती आहे सांग.
सिद्धेश सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धेश, काय झालं पत्रकार परिषदेत, काय म्हणत काय म्हटलं ब्रीफिंगमध्ये?
अतिशय महत्वाची बातमी आपल्या समोर येते अनिकेत. मिग ट्वेंटी नाईन जे विमान आहे, ट्वेंटी वन जे विमान आहे, हे विमान जे आहे हे पाककडनं जे आहे त्याच्यावरती हल्ला चढवण्यात आले आणि ते विमान जे आहे ते आपण लॉस केलेलं आहे. अशी एक मोठी सकाळी पाकिस्तानकडनं जो दावा करण्यात आला होता त्या दाव्याला भारतीय परराष्ट्र मंत्र्याकडनं दुजोरा देण्यात आला. एक आताच्या घडीची खूप मोठी बातमी आहे. आणि इतकंच नाही तर भारताचा जो एक पायलट आहे तो देखील मिसिंग आहे अशी माहिती आपल्या समोर येते. पाकिस्ताननं काल भारतानं जी कारवाई केली होती त्याला प्रतिहल्ला केलेला आहे पाकिस्तानकडनं आज सकाळी आणि त्याला दुजोरा जो आहे तो भारतीय परराष्ट्र मंत्र्यांकडनं देण्यात आला. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, आपण सकाळपासून असं म्हणत होतो की पाकिस्तान जे आहे ते खोटे दावे करताय, खोटे व्हिज्युअल्स आपल्या समोर आणताय आणि एक प्रकारचा खोटा आव आणला जातोय. पण आता असं नाहीये. भारतीय परराष्ट्र मंत्र्यांकडनं जो दुजोरा देण्यात आलेला आहे त्याच्यावरनं ही गोष्ट तर स्पष्ट झालेली आहे की पाकिस्ताननं भारतीय हवाई दलावरती हल्ला केला आणि त्याच्यामध्ये भारताचं जे एक विमान आहे ते विमान मिसिंग आहे. इतकंच नाही तर पायलट देखील मिसिंग आहे. अनिकेत.
नक्की, धन्यवाद सिद्धेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, पाकिस्तानच्या परराष्ट्र पाकिस्तानच्या दाव्याला भारतानं दुजोरा दिलेला आहे. दुसरीकडे भारतानं यशस्वीपणे हल्ला परतवून लावला पाकिस्तानचा, हे देखील या ब्रीफिंगमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या दाव्याला मात्र भारतानं आता दुजोरा दिलेला आहे. कॅप्टन अभिनंदन हे पाकिस्तानच्या ताब्यात आहेत असा एक व्हिडिओ पाकिस्तानकडनं सकाळी जारी करण्यात आलेला होता आणि त्या दाव्याला आता भारतानं दुजोरा दिलेला आहे. भारताचे एक पायलट मिसिंग आहेत, अशा प्रकारे एक भारताचा पायलट मिसिंग आहे अशा प्रकारचं ब्रीफिंग या परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. दोन महत्त्वपूर्ण गोष्टी की एक, भारतीय पायलट मिसिंग आहे, दुसरं पाकिस्ताननी हल्ला केला त्याला भारतानं काउंटर केला आणि हा हल्ला परतवून लावला. मात्र याच ॲक्शन, याच ऑपरेशन दरम्यान भारताचं मिग ट्वेंटी वनचं एक विमान अफेक्ट झालं आणि त्याच्यामध्ये भारतीय एक जवान, भारतीय पायलट हा मिसिंग आहे.